आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. सोनपेठ चे फौजदार प्रभाकर गवारे यांचा अपघाती मृत्यू, स्कॉर्पिओ गाडी जळून खाक, अपघातानंतर चालक फरार. परभणी व भरसवाड जवळ पोखर्णी ते पाथरी रोडवर सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान स्कॉर्पिओ व मोटरसायकल यांचा मोठा अपघात. या अपघातामध्ये मोटरसायकलस्वार सोनपेठ येथील फौजदार प्रभाकर गवारे यांचा जागीच मृत्यू झाला, तर स्कॉर्पिओ गाडीला आग लागून संपूर्ण गाडी जळाल्याचे प्राथमिक माहिती मिळाली. सोनपेठ येथील फौजदार प्रभाकर गवारे हे आपल्या कर्तव्य पार पाडून मानवतकडे जात होते. गवारे यांचे घर मानवत येथील पोलीस कॉलनीत आहे. ते तिथून पोखर्णी मार्गे मानवतला जात असताना भरसवाडा जवळील वळण रस्त्यावर पाथरी कडून येणाऱ्या स्कॉर्पिओ गाडीसोबत जबर धडक झाली. या अपघातामध्ये मोटरसायकल काही अंतरावर जळून पडली, तर फौजदार गवारे यांच्या रस्त्यावर पडल्यानंतर जबर जखमी झाले. त्यांच्या जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. या अपघातामध्ये स्कॉर्पिओ गाडीलाही आग लागली व ती गाडी देखील जळून खाक झाली. स्कॉर्पिओ गाडी नंबर एम एच बावीस एम एल सत्तेचाळीस पन्नास असून गाडीतील चालक व प्रवासी घटनास्थळाजवळून निघून गेले. घटनास्थळी दैठण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बी आर बंदखटके, फौजदार मुंडे, पोलीस कर्मचारी कुकडे, रसाळ यांनी घटनास्थळी जाऊन पुढील कार्यवाही केली. K1 news Maharashtra, बाबा राज प्रसाद, जिंतूर.